नमस्ते मंडळी, तर तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या लाडक्या भावाच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता मी चालले आहो मलंगगडला. प्रतीकचा फोन आलता आणि आमच्या गाववाल्यांची मॅच बी आहे. अं, या सीझनची म्हणजे पावसाळ्यातली पहिली का दुसरी असू शकतं. आता मी चालले आहो. अं, त्याचा बी फोन आलता, बोलतो ये हर्षद बी आहे. मग तिथून बोलतो मलंगगडला जाऊ. तर आता मी चालले आहो, तर मी तुम्हाला आता गाडी चालवत आहो, तिकडे गेल्यावरती भेटाव. तर चला आता आपण जाऊया. तर मित्रांनो आता इथे खरडच्या मंदिरावर पोहोचल्यावर इथे मॅची आहे, जरा बघू ना मग बघू जायचं जाऊ का नाही मलंगगडला. प्रतीकने फोन केला, बोते करून जाऊनच राव. मग चैतन्याला बी आणले मी घरां बसून राहता गावान इकडे मॅची नाही मग घरां बसून. आता तिकडे जाताना तुम्हाला तिकडे जाऊन दाखवता. तर मित्रांनो ओलो बी नाही तर या पार्ट्याने चालवले. आता त्यांच्या इकडे एक गाडी द्यायची आहे, त्यांच्या पप्पाला जायचं कुठेशीन तरी. अं, तर यांनी नुकताच बरं जा मुका जे चालत नाही बोलतो चल चल बोलतो मुका हे चालव नाही कष्टाची माणसं नाही येशीत ना आलशी ढोरा कुठची घरात बसती लागा दिस मोबाईल वर रील बघत येना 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 चालता कुठून येत. आता चालल्या ही बघ, ही गाडी घेतले. तिकडे अजून मॅच काही चालू नाही झाली, तिकडे जाऊन दाखवत आता तुम्हाला. आता गाडी चालवता जरा नंतर भेटता तुम्हाला.
हो हो चांगला फटका पाहतो आपण. चपराक शॉट एकदम तर वेगाने पूर्ण केली आहे. दुसरीचा प्रयत्न होईल का? प्रयत्न पडला आता थोडासा फंबल पाहतो आपण. एकच धाव, एकच धाव. दृश्यता गोलंदाज. हो, चांगला चेंडू, चांगला चेंडू, वेगाने वेगाने पिक केला, वेगाने पिक केला. पाच जेवढे जेवढे डॉट चेंडू तुम्ही केला ना, मात्र बॅलन्स पाहता आपण.
जा तू पन्नास रुपये म्हणते लावता पेम्पेला योगासला लावील या याची खायची मुसीबत.
पुन्हा एकदा सज्ज झाला. हो, चांगला चेंडू, चांगला चेंडू. पहा
संगला पन्नास रुपये लाव, त्याला भेटला तर ते तुझं तुला रिटर्न लागत.
चेंडू विकेट किपरच्या हातामध्ये चेंडू जाऊन ठेवतोय.
हो जतीन जतीन शेट ना जतीन लावाला.
डॉट चेंडूची सांगतात. लागोपाठचा दुसरा चेंडू डिफेन्स मध्ये तुमच्याकडे जास्तीत जास्त म्हटलं जातो. पैसे जर तुम्ही वाचवले तर तेच पैसे तुम्हाला. पहा, चांगला फटका पाहतोय. स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये चेंडू अडवण्याचा प्रयत्न आहे गोलंदाजाचा. एकच धाव, एकच धाव, एकच धाव.
तर मित्रांनो आता मलंगगडला जायला आम्ही निघलेलो आहे. बघू शकता चैतन्य, हर्षद, परत्या. म्हणजे गाडी पेट्रोल नाही. हो खायला पेट्रोल नाही सुधीन सांग ना. प्रत्येक फेरीस येत धंदे यांचं, प्रत्येक फेरीस येत धंदे यांचा. आता आता पेट्रोल टाकू ना मग जाऊ मलंगगडला. मलंगगडला हो प्रतीकची गाडी आहे ना, सगळ्यांना माहिती आहे प्रतीकची गाडी आहे. आता पेट्रोल पेट्रोल टाकले.
आता जातो आम्ही मलंगगडला गाडी घेऊन. तुम्हाला आता मी तिकडे गेल्या भेटता. मित्रांनो, आता आमच्या गाववाल्यांची जितेश आलेली मॅच आणलेली बघून चालले आम्ही मलंगगडला. मी पण गाडी दिली चालवायला, कारण की मला काय होतो त्यांच्यासाठी कोणीच बी येत नसता इकडे राहून राणी नसता. आता आम्ही चालले हो ना परते तो मागच आहे, त्याला जरा यावं इकडे दोन रेसला मग दाखवतो तुम्हाला. भाई तुम्ही तिकडे क्लायमेट बघू शकता, एक नंबर असा क्लायमेट झालेला. ये ना, ये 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 वाले ये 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 तुझीच गाडी ये गुरु ये ना जरा बोल. आम्ही चाललो मलंगगडला. यो येत नव्हता, ही गाडी गाडी होता बरं. पेट्रोल टाकायला मी पैसे दिले, मी पैसे दिले तवा आले हो. हा लाव बघू भेटते का नाही मला बघू. आता याची रील करायला घेतले पहिली बार, याला पहिले की चालू होले गाडी, म्हणून जरा जास्त खुश होत. हो चल चल, आता याची व्हिडिओ करता याला रील करायची आहे. थांब जरा, त्याला बी येऊन दे.
कसं आहे सांग बरं.
भाई तुम्ही इकडे व्ह्यू बघू शकता, एक नंबर असा बादशाह.
त्यांना गेलं म्हणजे आता त्यांना थांबून दे ना.
मित्रांनो आता ही खरंचच्या मॅच हरून इकडे आलेली आहे आणि तुम्ही बघू शकता जाल कुठेतरी जिक जिंकून या जरा, फायनल बिनल काही मारून या कुठेशी.
ते कुठे गेले नाही जिंकले.
हे कुठे नाही जिंकलं काही माहितच नाही आम्हाला बी, कवा जिंकले अंक माहित.
आरसीबी पण जिंकली बरं.
हो आरसीबी बी जिंकली फायनल I P L मध्ये, पण अठरा वर्ष घालवली तुम्ही, अठरा वर्ष झाली खेळता तुम्ही.
आपण मग थोडा वर्षांनी जिंकू भाई एकदा.
हा विराट कोहली रिटायर होले जिंकतील, वा काय बात. मित्रांनो आता आम्ही इथे आतमध्ये वरती जायला भेटेल का ते गेले की दोन गेले
आपल्या रिक्स
पहिले आता इथे आतमध्ये बघू, इकडे हे सगळा रेडी होत चालले. दिवाळीपर्यंत होल काही बोलतान पण आता बघू कसा होत.
काय नाही पुढच्या वर्षी.
भल्या भल्या ना देऊन मात पब्लिकच्या बसलाय मनात.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear. Happy birthday. Happy birthday.
नाही लागत ना.